सर्वात मोठी बातमी, भाजपचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे आता भाजपला नवीन प्रदेशाध्यक्ष मिळणार आहेत. भाजपच्या पक्षांतर्गत नियमानुसार बावनकुळे आता प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे अन्य नेत्याकडे सोपवणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे विश्वासू आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी विरोधक असणारे रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. रवींद्र चव्हाण हे ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीचे आमदार म्हणून विजयी झाले आहेत. मागील महायुतीच्या सरकारमध्ये ते मंत्री होते. यंदाही मंत्री म्हणून त्यांचे नाव आघाडीवर होते. आता रवींद्र चव्हाणांकडे भाजप नवी जबाबदारी सोपवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रवींद्र चव्हाण यांच्याकडे मोठी जबाबदारी असणार आहे. पुढील विधानसभा निवडणुकीत दोन हजार एकोणतीस मध्ये भाजपला दोनशेहून अधिक आमदार निवडून आणायचे आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी निवडणूक प्रचार सभेत दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत भाजपला स्वबळावर सत्ता स्थापन करायची असल्याचे म्हटले होते. त्यादृष्टीने भाजप कामाला लागले आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे विरोधक म्हणून रवींद्र चव्हाण ओळखले जातात. दोन्ही नेत्यांचे सुरुवातीचे कार्यक्षेत्र हे ठाणे जिल्हा राहिले आहे. पक्षाची ताकद वाढवण्यावरून दोन्ही नेत्यांमध्ये कुरघोडी केली जात असल्याची चर्चा सुरू असते. आता रवींद्र चव्हाण यांना थेट भाजपने प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली जाणार आहे.